वर टचून खाव, ढिला पडू नको.
तू पण काय घेता पाठवून?
अरे मी खातोय बरं, तू ढिला पडू नको.
आज पहिल्यांदा आलो या.
गडी गड्याला पहिल्यांदा आणलाय बघा आज हॉटेलला, आटपाडीत आणलाय बघा गड्याला अमोल हॉटेलला बघा.
मग आता काय करायचं? अरे लय भुका लागली होती.
सकाळ सकाळ आणलाय गडी, दणक्यातला दणक्यात कार्यक्रम चालू केलाय बघा गड्याला. सुट्टी देऊ नको, भाजी बिजी पुरी लागली तर मागून घे.
अरे लय प्रकार आहे, ही बघूनच बाजू पाठ भरायला लागले.
हा उपीट हाय सगळं आहे बघ, कढी बिडी पिझ्झा आपण.
अरे उसळ सुद्धा आहे,
हा
उसळ पण आहे मटकी चांगली.
पोट भरून खायचं.
मग का उपाय जातो का?
हा नाश्ता करायला नाही नुसता, खाल्लं तर पोट भरून खायचं.
हम्म. अरे बसलो म्हणजे पंक्तीला म्हणजे उठत नाही लवकर आता.
मी पण घेतलंय बघा कडे, मी पण पुरी भाजी घेतली आहे बघा. आज आलोय बघा आटपाडीला, सकाळ सकाळचं काम होतं, जरा बाजार पण घेतला. म्हटलं पुरी भाजी जरा आबा लई दिवसात माझ्या संग आलाय, म्हणलं आबाला चारावं म्हणलं. मग गाड्याला बसवला गाडी.
अरे तू तर रोजच खातो या.
मी आज काय माझं रुटीन रोजचं चालू जाया, गडी कधी येत नाही या जनावर राड्यातनं. म्हणलं गड्याला आणा हॉटेलला, भेटलाय गडी लवकरच बघा.
तर काय काय
<laughs>
या मित्रांनो, तुम्ही सुद्धा खायला.
हा करू चालू आता मी.
चल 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 खाजा पाठवून नाही उपाय राहते.
अरे मी भेट नाही, अरे मी मी रोळलेला आहे, तू काय रोळलाय काय?
मीच खातो तू माग राहिलाय.
दाबून खा, भाजी बिजी लागली तर मागून घे.
बरोबर लाजत नाही.
पातळ भाजी, लिंबू पिळून दणक्यात हा ना.
बरोबर लय प्रकार आहे तर असं घरी मिळत नाही लागा.
मागचं जोडीदार हसायला लागलं. <laughs> काकडी आहे, काकडी देऊ का खायला?
नको नको.
भाजी लागली तर मागून घे.
आटपाडीत आलोय बघा.
हम्म लय भारी पूजा पुरी भाजी असते बघा इथं अमोल हॉटेलला.
आटपाडीला कधी आला तर भेट द्या.
हा हॉटेल अमोलला मी बघा काय येत असतो. त्या दिवशी बघा पूनमला पूजाला पण इथं आणलं होतं. पुरी बघा कशी आहे, एक नंबर, एक नंबर पुरी, जास्त तेलकट नाही आणि भाजी पण एक नंबर आहे बघा सगळं.
एक नंबर पोरी. भाजी तर नाच करायचं नाही.
रेल रेल पण टाकायचं गाडी जरा, ब्लॉग युट्यूबला चालू आहे हो.
अरे ओळखलं ह्यांना मी.
<laughs> आता हात भरला, हा आता हात भरला आता.
पूनम ताई ना? ओळखलं ओळखलं, घ्या मला पण ब्लॉग मध्ये.
बसा बसा घेतो बसा.
अरे यांचं इंस्टाग्रामला चॅनल आहे पूनम ताई.
बस खावा पोरी दा पाठवून तिला पण नका.
कुठलं? पूनम पूनम ओळखलं आता, ओळखलं रे.
युट्यूबला बघत नाही का?
युट्यूबला, इंस्टाग्रामला वापर.
होय दमान शिस्तीत का
होय.
हा हा
आज जरामल्यापासून पहिल्यांदा झालं नव जरामल्यापासून पहिल्यांदा झालो या.
भाजी घे भाजी घे. गडी जलामल्यापासून पहिल्यांदा आलाय बघा हॉटेलला. खरंय का नाही?
मग काय
पर चापून हान सुट्टी देऊ नको, लाजू नको.
होय जास्त कसं झालं
हा पिट्टा पडला पाहिजे ती पुरी भाजी.
मग
बघू वेटर दमतो का तो दमतो या.
अरे वाढणारा जमला पाहिजे
<laughs> बेल भरताना खिशात पण हात घालायला लागेल मला.
घालायचा.
मग काय चाललंय या?
निवांत.
आता तू बुलेट बुलेट घेणार
निवांत.
बरं आहे काय?
बरं आहे बरं.
आहे म्हणल्यावर बिल लय अवघड आहे का?
व्हिडिओ भारी असते बरं का तुमचं.
गाड्याला बुलेटची पाठी दिली हो, बुलेट बुक केली आहे म्हणलं.
होय. व्हिडिओ भारी असते तुमचं.
होय धन्यवाद. हा गडी काय सुट्टीच सुट्टीच दिना गडी मानच वर का.
नाही ठसका लागत नाही,
<laughs> दमान खा, सुट्टी देऊ नको.
दमाल खातोय.
हम्म गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव वरकुटे.
वर कुठे
बनगरवाडी.
होय, वरकुटचं दुर्योधन मिसाळ माहित आहे का?
येते आम्ही दररोज बघतोय त्यांचं व्हिडिओ.
होय, दुर्योधन मिसाळ माहित आहे का?
मिसळ मिसळ असते आहे ती.
हा म्हण दुर्योधन मिसाळ पुन्हा म्हणले ते सोसायटी कशात काम आहे बँकेचा क्लासमेट आहे आपला ते.
होय आहे ते. हो आहे की म्हणले दोरी. होय.
हा निलेश सरगर झऱ्याला शाळा होतं गडी बघा ते.
तुमचं नाव काय? हा.
अजून खराताचं कोणतरी होतं बघा. वरकुटची लय पोर होती झऱ्याला.
हो लय असते अजून असते.
अकरा बारा मी तिकडे होतो ना.
हा
का दिला पण नव्हता पाठवून कडी देऊ का?
हा द्या कडी ढिलं पडू ना गड्याला आज.
द्या
आज किती पण गड्याला चापून खाऊ द्या. पोट भरून तर हान सुट्टी देऊ नको.
कढीला पण लय टेस्ट झाली का?
पी घे वाटी नाही ना तर तुला वाटीनच पाजली असती.
नाद करायची नाही अशी कढी आहे.
पक्षावर बी टाकली बघ, जबरदस्त असतं इथं. इथला नाश्तामध्ये फुल जेवण आहे इथलं. तुला माहित होतं का आज हॉटेल आलं आणणार आहे म्हणून?
नाही नाही अचानक दिसलं.
गड्याला सरप्राईज दिलं हो. कधीच येत नाही बघा हे तुम्हाला तर माहित आहे सगळ्यासनी. आज म्हणलं चला आटपाडीला येऊन आणला गाडीवर टाकून तुम्हाला सांगतो ना हॉटेलला डायरेक्ट.
आणि चहा पित नाही ना आम्ही सकाळपारी, त्यामुळे इदोळा जेवणाचं टायमिंग असतं, लय भुका लागले
हम्म लगा घरची म्हणतील का हे दोघं लगा आज काय खाऊन आली का?
आज भुकाच नाही त्या म्हणायचं त्यांना.
आज घरात घेतील का नाही आपल्याला कोणाला का दोघाला बी बाहेर काढतील कोणाला.
घे पुरी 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 घे बघू. माझ्या ती खा लागली तर सुट्टी देऊ नको.
नाही, भरपूर आहे.
हा तो खाल्ली काय मी खाल्ली काय एक भाव आहे तर सगळा या.
मग
भाजी बिजी घे, लाजू नको, मागले तर किती पण खावा.
बरोबर. अरे आता घरी जेवायचं नाही, ह्याच्यात दिवस मा होताना जेवायला.
हम्म दिवस मावा तर मी जोरात बेत आहे तर तुला माहित नाही अजून.
हा, आपला काय बेत दररोजच बेत आहे,
हा
बेत दररोजच असते आपला दोन तीन दिवसात नाही.
पर घरच्याला आणि हॉटेलला फरक आहे जरा.
मग काय,
भारी वाटला असेल तुला.
अरे एक नंबर.
आता कडे का टावका तू सारखा
अरे बाहेर गाडीला पिशवी आहे म्हणलं कोण येतंय
इथलं कोण यायला लागलं रे त्याला काय इथं सीसीटीव्हीत बसलोय आपण सगळं. आटपाडीत लगा पिशवी नेली आणि ती सोडली. रॉक पुढे आणली बघ, किती पण खास दाबून. कडीला का लय जोरात आहे बरं का.
मग काय
हो काही कडीला का एक नंबर कडी आहे या.
नाद करायचं नाही.
आईला मटणाला पिकी पडते बरं का.
अरे सपना सुद्धा वाटत नव्हतं असं जेवण भेटेल.
असं आहे का?
मग काय,
अरे तो माझी साथ सोडू नको रे, तुला काय कमी पडू देत नाही. इथं जरा पाताळ वाढ भाजी पाच मिनिटात होते जलस या बाय, जरा गडबड करू नका.
गोंधळ करायला नसतं.
हा लगेच होते कार्यक्रम, गरम गरम अजून नुसतं.
आणि एकदम टेस्टी.
लिंबू पिळ रे, लिंबू पिळून हान, चव लागते जरा अजून. उपीट खाल्लं का नाही तो शिरा?
होय होय खाल्लंय.
काकडी बिकडी काय
नको का?
काय आबा मग वडलं का नाही दाबून पोट भरलं का नाही?
अरे लय पोट भरलं, लय म्हणजे लयच भरलंय.
होय तुला माहित नव्हतं मी आज तुला हॉटेलवर नेणार आहे त्या.
नाही नाही नाही, बाजार बी केला भरपूर बघा, गच्च भरले बापू.
बाजार घेतला की माळावर त्याचं काय नाही रे.
मग काय
बरं हॉटेलवर तू कधी येत नाही, येत गडी नकच म्हणत होता. चल म्हणलं वड जा.
आता एवढं पैसे खर्च करून भावांना बुलेट घेतले म्हणजे मग हॉटेलमध्ये म्हणलं पहिल्यांदा जाते बघून खायला.
अरे घेतली नाही अजून, घ्यायची भाव लागा.
झाले घेतले तर जमा म्हणायला आता का.
तुझी साथ आहे म्हणल्यावर घेतलीच म्हणायचं रे.
मग काय दवा
तुझी सहकार्य म्हणल्यावर काय अडचण नाही, मी ढिला पडत नाही मग मी अजिबात.
हा अजिबात ढिला पडायचं काय काम आहे का?
तुझी साथ आहे म्हणल्यावर ती घेतल्यासारखीच झाली माझ्या जीवाला.
भावाला भावाची साथ काय कमी पडतंय का?
मग काय उद्या म्हणलं तरी घेऊन येऊ शकतो मी.
मग मग काय
कस काय वाद आहे घरात म्हणून आपलं चार रोज
घरच्याशी भेट नसते रे, घरच्यांना काय उगा आडपाट आणत असते, त्यांना बोलायचं नाही, त्यांच्या नादाला लागायचं नाही.
अशी आडवी आणती त्या नादालाच लागत नाही मी.
आपल्या मनाला जी योग्य वाटतंय ते आपण करायचं.
बोल बुलेट नेताना तुलाच नेतो.
आज मलाच घेऊन जाय, बाकी पण नाट लावाय घेऊन लोक.
हा न्यायची नाही, आपण दोघंच जायचं.
आपण दोघं जायचं.
अं, पोट भरलं ना बर?
एक नंबर बरं.
हा हा चालतंय मग.